satyanarayankatha adhyay दोन. श्रद्धेची परीक्षा, गरीब ब्राह्मणाची कथा. पूर्वी काशीनगरीत एक अत्यंत गरीब पण धर्मपरायण ब्राह्मण राहत होते. ते भिक्षुकी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असत. ते दररोज देवाची पूजा करताना म्हणायचे की माझ्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी व अन्न वस्त्र मिळावं. एक दिवस नारद मुनी त्यांच्या घरी आले. त्यांनी बघितलं की हे ब्राह्मण गरिबीने त्रस्त आहेत, पण मनाने अत्यंत श्रद्धावान आहे. ते म्हणाले, हे ब्राह्मणा, तुझ्या दुःखावर माझ्याकडे एक उपाय आहे. तू सत्यनारायण भगवानचे व्रत कर. या व्रतामुळे तुझ्या जीवनात सुख, समाधान व समृद्धी येईल. नारद मुनींनी त्यांना सत्यनारायण व्रताची सर्व माहिती सांगितली व ब्राह्मणाने संकल्प केला, जेव्हा माझ्याकडे थोडीशी संपत्ती येईल तेव्हा मी सत्यनारायण भगवानचे व्रत करेन. त्या दिवसापासून ब्राह्मणाला सहज भिक्षा मिळू लागली व अन्नधान्य साठू लागलं. घरात समाधान यायला लागलं. त्यानंतर थोड्याच दिवसात त्याने सत्यनारायण व्रत भक्तिभावाने पार पाडलं. व्रत केल्यानंतर त्यांच्या घरात अधिकच शांतता पसरली व समाधानाने ते जीवन जगू लागले. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की श्रद्धा असेल तर गरिबीतही भक्तीचा मार्ग सापडतो.